Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहे Sandhya Live. पुण्यातील नावाजलेल्या डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या प्राथमिक शाळेतील इयत्ता पहिली ते चौथीच्या 1200 विद्यार्थ्यांनी शनिवार दिनांक 18 जानेवारी रोजी सुमधुर संगीताच्या तालावर एकाहून एक चित्तथरारक प्रात्यक्षिके करीत योगाचा अनोखा विश्वविक्रम प्रस्थापित केलाय आणि इंडिया वर्ल्ड बुकमध्ये आपले नाव नोंदवलंय. यावेळी विद्यार्थ्यांनी आपली उच्च कोटीची कला कौशल्य सादर करीत अवघ्या 150 मिनिटांमध्ये प्राचीन ते आधुनिक प्रकारच्या 30 योगाची प्रात्यक्षिके सादर करीत उपस्थितांची अक्षरशः मने जिंकून घेतली आहे. या कार्यक्रमात पालकांच्या लयबद्ध ढोलताशा वादनाने आणखी उत्साह भरण्याचं काम केलंय. तसेच हजारो उपस्थितांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करीत जोरदार जल्लोष केलाय. कार्यक्रमाला DESच्या नियामक मंडळ आणि परिषदेचे अध्यक्ष प्रमोद रावत, उपाध्यक्ष ॲडव्होकेट अशोक पलांडे, कार्यवाह डॉक्टर आनंद काटीकर, डॉक्टर शरद कुंटे, प्राध्यापक धनंजय कुलकर्णी, शाळा समिती अध्यक्षा ॲडव्होकेट राजश्री ठकार, मुख्याध्यापिका अर्चना धनावडे, या विश्वविक्रम उपक्रमाचे सल्लागार डॉक्टर मिलिंद समगावकर, खेमराज रणपिसे, डॉक्टर पल्लवी गव्हाणे, डॉक्टर सोपान कांगणे, विकी बारावरकर यांची प्रमुख उपस्थिती होती. क्रीडा शिक्षिका योगिनी कांडे, सिमरन गुजर, ग्रेसी डिसुजा यांनी या उपक्रमासाठी विद्यार्थ्यांची जोरदार तयारी करवून घेत विश्वविक्रमात आपला मोठा हातभार लावलाय. शनिवारी सायंकाळी दीप प्रज्वलन आणि कर्णमधुर अशा शंखनादाने या योगा विश्वविक्रमाच्या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. विद्यार्थ्यांनी पारंपरिक आणि आधुनिक पोशाखांमध्ये येऊन विविध प्रकारे योगासने उपस्थितांसमोर प्रस्तुत केली. भक्तगीत, भावगीत, चित्रपट गीत संगीताच्या लयबद्ध चालीवर विद्यार्थ्यांनी आपली गुणकौशल्य सादर केली. योगा विश्वविक्रमात विद्यार्थ्यांनी काल योग, सूर्यनमस्कार, चंद्रनमस्कार, tribal yoga, animal yoga, bird poses, dung yoga, partner yoga, revolutionary poses, ताली yoga, rhythmic yoga, equipment yoga, TheraBand yoga, bricks yoga, chair yoga, medicinal ball yoga, yoga for sports, dance yoga, patriotic mandal yoga, aqua yoga, spiritual yoga आणि पॉवर योगाची प्रात्यक्षिके सादर केली आहे. विद्यार्थ्यांनी शिक्षक व तज्ज्ञांच्या कुशल मार्गदर्शनात अंडर वॉटर योगा तसेच स्केटिंग योगाही केले होते. त्याची व्हिडिओ क्लिप यावेळी दाखवण्यात आली आहे. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.